राजा भीमराव माझा, दलितांचा राजा भीमराव माझा, दीन दुबळ्यांना झाला सावली, त्यानं माणसाला माणुसकी लावली. हो दलितांचा राजा भीमराव माझा, दीन दुबळ्यांना झाला सावली, त्यानं माणसाला माणुसकी लावली. हो त्यानं माणसाला माणुसकी लावली.
विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांची जगातच Knowledge of Symbol म्हणून ओळख आहे, अशा महामानवास त्रिवार अभिवादन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सर्व जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आशीर्वाद राजेंद्र वासनिक, कुही मांडळ, तालुका कुही, जिल्हा Nagpur.
जय भीम. मी आशीर्वाद राजेंद्र वासनिक, दस्तऐवज लेखक, कुही तहसील कार्यालय परिसर कुही तथा अध्यक्ष आरंभ चॅरिटेबल ट्रस्ट मांढळ च्यातर्फे सर्व कुही तालुक्यातील नागरिकांना, त्याचप्रमाणे मांढळ येथील नागरिकांना माझ्याकडून व माझ्या वासनिक परिवाराकडून सर्व जनतेला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीप्रित्यर्थ शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.